तर नमस्कार मित्रांनो, तर समोर आपले बैल चरतायत पाटवण्याला, म्हणजे मोठा बांध आहे तिथं. आणि साईडला काटे टाकले, ते डाळिंबातले काटे काढून इकडं टाकले, तिथं लाईन लावून ठेवली डाळिंबाची तिथं काट्यांची. इकडं आपल्या मक्याचं पीक आहे आंब्याच्या शेतातलं, तर मका भरपूर वाढली. तर आता जवळ जाऊन बघू. तर इथं गवत तर लय झाले रे बाबा, त्यामुळेच बैल आणले चारायला. तर हे असं भरपूर वाढलं मक्याचं पीक. पलीकडं बाजरे. तीन चार दिवस झालं व्लॉग नाही बनवला आणि पाऊस पण पडला दोन दिवस चांगला भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे जास्त वाढ झाली. मूग उडीद पण चांगले, पण आता बैल चरतायत ना, थोड्या वेळाने जाऊ तिकडं मूग उडीदकडं. आता बैलांकडे जातो. तर प साईडला आपल्या शेजाऱ्यांचा उडीद आहे, तर तिकडं जातील बैल. बैलांना खायला भरपूर आले बांधाला, त्याच्यामुळे दोन तीन दिवस झालं सारखं त्यांना सोडतो, म्हणजे जसा वेळ भेटेल तसं सोडतोय. आज व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झाला, पण बांधाला हे असं गवत खायला आले आणि हा बांध एकदम मोठा आहे, बैलाला आरामशीर चरता येतं. इकडं आपली बाजरी चांगली हाईटला गेली, क चार फुटापर्यंत हाईट झाली बाजरीची. आणि इकडं आपला मूग आहे, तर बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही आणि इकडं आलो पण नव्हतो. तर मूग भलता वाढलाय, भलता म्हणजे इकडं गुडघ्यापर्यंत पानं लागतात, कुठं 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 जास्त वाढलाय, कुठं कमी कमी जास्त होत असतं, पण तसा बरा वाढलेला आहे. हे बघा इकडं तर किती वाढलाय, माझ्या गुडघ्याच्या वर वाढलाय, इथपर्यंत वाढलाय, भरपूर वाढलाय. आणि आता ह्याला डुबता येणार नाही, कारण सगळा झाकळून गेलाय. मागच्या दोन चार दिवसात डुबायला पाहिजे होतं, पण तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही. इकडं भगर आहे, पलीकडं उडीद पण चांगला आहे, उडीद पण मस्त आलाय. ते एक महिन्याच्या पंधरा वीस एक दिवसात तर मुगाच्या शेंगा येतील खायला, चांगला झाला मूग. बैल झुपलेत बैलगाडीला, बैलगाडीत गवत आहे. तर इथलं जे गवत आहे ना, तर ते आपण गवत कालपासून कापायला चालू केलंय. काल कापलं होतं, काल घरी जनावर जनावरांना नेलं होतं आणि आज पण आईने मी गवत कापलं होतं, तर ते कापून बैलगाडीत भरलं होतं आणि नंतरच मी बैल चरायला घेऊन गेलो होतो. तर गवत कापलं, बैलगाडीत भरलं, नंतर बैल चरायला नेलं होतं. तर एवढं गवत कापलंय, तर एवढं ग गवत बैलांना जर सगळ्यांना बस होतं. आपण ताक पण टाकतोय सोबत जनावर जनावरांना खायला. आणि गवत मस्त आणि फुल वाढलंय, कवळं गवत आहे चांगलं आहे. बघा असं इथपर्यंत इथपर्यंत म्हणजे माझ्या छातीपर्यंत वाढलंय. आणि कसं ते खाली पडलेलं आहे ना, थोडंसं लोळलेलं आहे, तर त्याच्यामुळे त्याची हाईट एवढी वाढ वाटत नाही. पण असं जर उभा करून धरलं ना तर इथपर्यंत म्हणजे माझ्या छातीपर्यंत तरी लागतंय गवत, चांगलं वाढलेलं आहे. चला आता बैलगाडी घेऊन घरी जातो गवत घेऊन. गवत हे उद्याच्याला टाकायचं आहे, पण पाऊस वगैरे आला ना नंतर कापता येणार नाही, त्याच्यामुळे अगोदर कापून ठेवलं आहे गवत. म्हणजे उद्याची व्यवस्था आजच करून ठेवावं लागते जनावरांच्या खाण्याची. पाऊस वगैरे आला ना तर मग कामं करता येत नाही चिखलात, त्याच्यामुळे एक दिवस आधी कामं करायची. चला आता बैलगाडी घेऊन जातो घरी. काटवातल्या शेतात आलोय, तर अशी आपली सोयाबीन आहे, अशी मोठी झाली चांगली. हिला आता वापसा आला ना डुबून घ्यायचंय, वापसा उद्याच्याला येईलच. काल पाऊस पडला होता ना, तर त्याच्यामुळे वापसा नाही, म्हणजे उद्याच्याला वापसा येईल, मग उद्याच्याला ह्याच्यात डुबे धरायचेत.
आणि इकडं साईडला आपले जनावर आहे तिकडं कुठंतरी वरच्या साईडला, तर तिकडं जनावरांकडे जातो. पप्पाला जायचं घरी, त्याच्यामुळं मग मी चाललो जनावराकडं. तर थोडं वेळ घरी काम केलं, मग दुपारचं जेवण वगैरे केलं. आत्ता साडेचार वाजलेत. तर आता आलो इकडं, मग पप्पा जातील घरी, मग संध्याकाळपर्यंत जनावर सांभाळायचे इकडं. आता आलोय, सापडले जनावरला, तर इथंच होते, जास्त काय लांब नव्हते. तर इथं चरतेच जनावर, चरायला पण चांगलं झालं इकडं पाऊस पडल्यापासून. इकडं ह्याच्यात जास्तीचं जनावर आहे ना, हा नंद्या आणलाय. हा नंद्या अगोदर आपण चरायला आणत नव्हतो. तर गंगा मी एकच दिवस आणली, नंतर गंगा बंद केली, कारण ती पाच वाजता घरी जायची गड गडबड करते ना, त्याच्यामुळे पप्पा म्हणले नको, मग तिच्याकडे लक्ष दिले हे जनावर पिकात जातात, बाकीचे जनावर पिकात जातात म्हणून. मग नंतर गंगा नाही आणली, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून हा नंद्या आणायला चालू केला. हा तर तो मस्त तो चरतो, त्याच्या आईपाशीच चरतो, म्हणजे वृंदापाशी. तसं जास्त करून त्या वृंदापाशी चरतो, नाही तर तो सगळीकडेच फिरतो, सगळे त्याच्या ओळखीचेच जनावर आहेत, काय नाही, <clears throat> पण मस्त चरतो. आणि बाकीचे इकडं राणी, इकडं आयचाना ते तिकडं खिलरी, शुभश्री, देवशेन इकडे. आणि त्या जरशा दोन तिकडे, त्या कधी बी पाठीमागच असतात चरायला आणि वेगळ्याच चरतात. काय होतं त्यांना मोठ्या गाया मारतात ना, म्हणजे ते का ते इकडं देवशेनीला मारतात गायात असली की, पण देवशेनी पळून जाते ना, पण त्यांना इकडं वृंदा आणि खिलरी मग त्यांना त्या दोघींना मारतात, त्यामुळे त्या थोड्या साईडला चरतात. मग घरी जायचं असेल की मग मिसळतात जनावरात, घरी जाताना घरी येऊन चरायला येताना जनावरात मिसळतात, पण चरायला थोड्या वेगळ्याच चरतात. आणि त्या कसं दिसल ते काही पण खातात शांत दमानी. तसं ह्यांचं कसं असतं, चांगला चांगला चारा बघूनच खातात नाही, त्याच्यामुळे हे जास्त फिरतात. ते बघा नंद्या आता तिकडं राणीकडे गेला चरायला. आज पप्पांनी रोजच्यापेक्षा लवकर जनावर सोडले होते ना, त्याच्यामुळे जगलेले सगळे. तिकडे खिलारी आणि शुभश्री चरतात दोघे. तर उद्या जर आज मी आलोय, उद्या जर मी आलो तर गंगाला नक्कीच आणेल. गंगा मला नाही परेशान करत लय. हे बघा ही फुल जगली छान मस्त जगून थांबले. मग आता असं असलं ना तर तब्येती लवकर सुधारतात, त्यांचं पोट भरून अशा थांबल्या ना थोड्याशा, मग तब्येती लवकर सुधारतात त्यांच्या. तरी आता बरे झाले तब्येती सगळ्यांच्या चारायला आणायला लागल्यापासून. बघा वृंदा सगळे, ह्या नंद्याची पण आता चांगली होईल, एक दहा बारा दिवस चारला ना तर मग त्याची पण तब्येत चांगली होईल. देवसेनेची पण तब्येत चांग सगळ्यात चांगली झाली. बाकी शुभश्रीची पण ठीक व्हायला लागली, खिलरी चांगली व्हायला लागली. त्या दोन्ही कालवडीत ना जरशा, तर त्या पण आता तब्येतीने चांगल्या झाल्यात त्या चारायला सोडल्यापासून. हो ना, कशी टाइमपास करते मला.
तसे ऑलरेडी माझे कपडे खराबच आहेत. इकडं नदीला आणलेत ना जनावरं चरायला, तर एवढं काही जास्त लक्ष द्यावं लागत नाही. हे बघा इथं पीक आहे ना, तर पिकात पण नाही, मी इथं बाउंड्रीला थांबलोय, फक्त इथं थांबायचं, इकडच्या पिकात जाऊ द्यायचं नाहीत. आणि तिकडं तर साईडला पीक नाही आहे लांब लांब, मग त्याच्यामुळं काय एवढं काय लक्ष द्यायची गरज नाही. थोडंसं इथं फोन बघत थांबायचं साईडला, मग त्या चरतात बरोबर जागा असल्या. आणि खायला पण चांगलं झालं ना, त्याच्यामुळे चरतात. कधी खायला वगैरे चांगलं नसेल तर ज-, जनावर परेशान करतात, नाहीतर नाहीत परेशान करत. त्या दोन जरशा कालवडी तिकडं लांब चरतायत, तर त्यांना काय घेणं देणं नसतं, ग्रुप कुठं चाललाय काय, ग्रुप इकडं चरतोय आणि त्या दोघीच तिकडं चरतायत, इतक्या लांब चरतायत दोघीच, आणि हा ग्रुप इकडे आहे. आता बराच टाइम झालाय, मी साडेचार वाजता आलो होतो, आता सहा वाजलेत. तर आता गाया हळूहळू तिकडं गोठ्याकडे चालल्यात, गोठ्याकडे म्हणजे घरच्या रस्त्याने चालल्यात चरत हळूहळू तिकडं. मग असेच नदीच्या वर निघल्या ना, रस्त्याला लागल्या ना, परत मग खात नाहीत, घराच्या वडीने सरळ चालतात. बघा हळूहळू तांबड्या गाया चालल्या बघा, हळूहळू म्हणजे चरत चरत जातात आणि रोडला लागलं की मग निघतात घरी. मग जिथं भेटेल तिथं पाणी पितात, काही नदीला पाणी पितात. तर गायांच्या समोर दोन ढव आहेत नदीला, तर मग तिथं पाणी पितात. हे बघा इकडे एक ढव होता, इथं एका जागेवर पाणी साचलंय इथं खड्ड्यात. चांगलं बऱ्यापैकी प्यायला पाणी पण झालंय आणि चरायला पण आता चांगलं झालंय. तर नदीला पण बऱ्यापैकी पाणी साचलंय. इथे एक ढोव आहे आणि समोर एक ढोव आहे, चांगला असाच मोठा ढोव आहे समोर पण. आणि जनावरं गेलेत पुढं, तेव्हा ते तिकडे गेलेत, काही पाणी पिलेत, काही पितील पाणी. तर जनावरं चालले घरी, हे दोन इकडे आहेत, बाकीचे रस्त्याला आहेत. तर हळूहळू टाईम होईपर्यंत पोहोचतोच घरी आपण. पप्पा जरा उशीर करतात, आज मी लवकरच जातोय असं मला वाटतंय. लवकरच निघलेत घरी जनावरं. ही पलीकडची आपली सोयाबीन आहे, बरी आहे चांगली मस्त. आणि इथं पण चरायला आहे, पण ते येताना इथून चरून जातात ना, मग त्याच्यामुळे जाताना इथं थांबत नाही चरायला. इथं गवत पण कसं कमी आहे, म्हणजे बुटकं बुटकं गवत आहे.
आणि जाताना सकाळी भूक लागलेली असते. आता आपण त्यांना घरी काय खायला टाकत नाही, मग त्याच्यामुळं जाताना भूक लागली असती, इथं खाऊन खात खात तिकडं जातात. पण तिकडून नदीहून निघल्यावर मग परत खातच नाही तिकडं.